सर्वप्रथम UNI न्यूजमध्ये आपलं स्वागत. नांदेडच्या फुलेनगर भागात जिजामाता प्राथमिक शाळेत स्वतंत्रता दिवस निमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले.
नमस्कार. शारदा भवन एज्युकेशन सोसायटी या अंतर्गत जिजामाता प्राथमिक शाळा, शाळा फुलेनगर, नांदेड. मुख्याध्यापक मी सौ MD Mirewad. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये कवायतीचा कार्यक्रम आहे, प्रभातफेरी आहेत आणि त्याच्यामध्ये राष्ट्रगीत आणि राज्यगीत, वंदे मातरम आणि पसायदान ह्या सगळ्यांचा कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे आणि तो शाळेचा कार्यक्रम आम्ही पूर्णपणे पार पाडत आहोत. आजच्या दिवशी खाऊ आणि खाऊचं वाटप आणि आपलं युनिफॉर्मचं वाटप आमच्या शाळेतर्फे करण्यात आलेलं आहे. नमस्कार.